वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून प्रभावी प्रचार यंत्रणा राबवण्यात येते. मागील पाच वर्षात नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे आमचं काम झाल्यानं आम्हाला पुन्हा एकदा उदंड प्रतिसाद जनतेचा मिळतोय. पुढील काळात वेंगुर्लेचं भूषण असलेलं सेंट लुक्स हॉस्पिटल पुन्हा अद्ययावत पद्धतीनं सुरू करणं हा आमचा प्राधान्यक्रम आहे, असं भाजपचे वेंगुर्ले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप उर्फ राजन गिरब यांनी स्पष्ट केलंय.
भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय हो. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
वेंगुर्ला नगर परिषदेच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. अ, प्रचार यंत्रणेला अ, वेग आलेला आहे. म- सर्वच पक्षांकडून प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. अ, भारतीय जनता पार्टीचे वेंगुर्ल्याचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष दिलीप उर्फ राजन गिरप हे हे सुद्धा पुन्हा एकदा मैदानात आहेत. प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवत आहेत. तीन आज तिसरा दिवस आहे प्रचार यंत्रणेचा आणि अं, आज कशा प्रकारे त्यांना मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आपण त्या- त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आज अ, प्रचार तुम्ही पुन्हा एकदा या संपूर्णपणे मैदानात उतरलेला आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहात. मतदारांचा क- कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
नमस्कार. अ, आम्ही परवाच्या दिवशीपासून एकोणीस तारीखपासून प्रचार फेरी सुरू केली. प्रत्येक प्रभागात अ, जवळजवळ पन्नास साठ आमचे कार्यकर्ते आणि मतदारांना घेऊन आम्ही प्रचार फेरी सुरू केली आहे. क- परवाच्या दिवशी सात नंबर प्रभाग अ, झाला, प्रभाग नंबर सात. त्यानंतर काल आम्ही सहा नंबर प्रभाग पूर्ण केला आणि आज आम्ही एक नंबर प्रभागात सुरू केला. अ, कोणी भटवाडीच्या दत्त मंदिरात आम्ही अ, अ, श्रीफळ ठेवून आम्ही प्रचाराला सुरुवात केली. प्र- सर्वप्रथम आम्ही जोशी सरांकडे अ, जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि तिथून आम्ही प्रचाराला सुरुवात केली. अ, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय अ, जनतेकडून. नागरिक पूर्ण सहकार्याच्या भूमिकेत आहेत. याचं कारण असं आहे की अ, मागच्या पाच वर्षात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भरघोस निधी मिळाला आणि त्या निधीतनं आम्ही भरपूर अ, विकास कामं केली, लोकांचा पाणी प्रश्न मिटवला, अ, अनेक अ, सौंदर्य अ, सुंद- सौंदर्यशील अशी कामं आम्ही वेंगुर्ला शहरात केली. नागरिकांच्या बऱ्याचशा अपेक्षा ज्या होत्या आमच्याकडून त्या सर्व आम्ही पूर्ण केल्या. त्यामुळे नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि त्यामुळे ह्या अ, वेळी सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीचाच अ, सगळे नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून येऊ याची आम्हाला खात्री आहे.
अ, निश्चितच पुन्हा एकदा अ, भाजप पक्षाने तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, तुमच्या कामावर विश्वास ठेवलेला आहे. ज्याप्रमाणे वेंगुर्ल्यात अ, आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे विकास अ, कामांचा जो अ, झपाटा तुम्ही तुमच्या काळामध्ये लावलेला होता, आता तुमचा पुढील अजेंडा काय असेल? अ, कोणती विकास कामं घेऊन किंवा कोणता अजेंडा घेऊन तुम्ही अ, जनतेसमोर जाताय?
अ, मागच्या पाच वर्षात जी विकास कामं आम्ही पूर्ण केली, त्यानंतर जी कामं आमच्याकडून आता नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे हॉस्पिटल. जे आपल्याकडे हॉस्पिटल आहे तिथे डॉक्टर उपलब्ध नाही आहे, त्यामुळे पेशंट तिथून प्रत्येक वेळी बांबोळी जे एम सीला जावं लागतं किंवा कुडाळला न्यावं लागतं, वाटेतच त्या पेशंटचं काहीतरी होतं, वाईट घटना घडते. हे टाळण्यासाठी आम्हाला तात्काळ आम्ही आमच्या अजेंड्यावरचा मुख्य विषय आहे म्हणजे सेंट लूक हॉस्पिटल चालू करणं आणि त्या त्या दृष्टीने आमचे प्रयत्न गेले दोन तीन वर्ष चालू होते. फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे पालकमंत्री नितेशजी राणे या सर्वांच्या सहकार्याने सेंट लूक हॉस्पिटल आम्ही लवकरच चालू करतोय. माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे येत्या सहा महिन्यात आम्ही सुरुवात करू असं मला वाटतं. आणि हे जर सेंट लूक हॉस्पिटल चालू झालं तर वेंगुर्ल्याचा सर्वांचा एक जिव्हाळ्याचा जे हॉस्पिटल आहे ते सेंट लूक. मला वाटतं वेंगुर्ल्यातल्या साठ टक्के लोकांचा जन्म या सेंट लूक हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. त्यामुळे जिव्हाळ्याचं नातं आहे ह्या हॉस्पिटलशी, त्यामुळे ते चालू होणं हा सगळ्यांचा आत्मीयतेचा विषय आहे आणि ते आम्ही नक्कीच सुरू करणार.
अ, एक वेगळा प्रश्न आहे की या संपूर्ण नगर परिषदे इलेक्शनमध्ये अ, तुमचा मित्रपक्ष शिवसेना सुद्धा स्वबळावर लढतोय. त्यांनी सुद्धा या ठिकाणी दावा केलाय की जी विकास कामं करण्यात आलेली आहेत ती आमच्याच माध्यमातून झाली आहेत, आम्हीच विकास निधी आणलेला आहे. तर यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
दोन हजार सोळामध्ये जेव्हा आमची सत्तेवर आलो त्यावेळी फडणवीस साहेबांचं सरकार होतं, म्हणजे भाज भारतीय जनता पार्टीचं पूर्ण बहुमतातलं सरकार होतं आणि त्या काळापासून आम्ही कामं सुरू केलेली आहेत. त्यानंतर युतीतलं सरकार आलं आणि हा निधी जो मिळतोय तो आपल्याला राज्य शासनाकडूनच मिळतो आणि राज्य शासनचे हे सर्व आमदार आणि मंत्री महोदय असतात. दीपकभाई केसरकर म्हणा, रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा, नितेशजी राणे साहेब म्हणा, हे सर्व जे आमदार असतात ते राज्य शासनाकडूनच असतात आणि त्यांच्याकडूनच हा सगळा निधी मिळत असतो. त्यामुळे कोणी एकट्याने निधी दिला म्हणून विकास कामं झाली असं नाही, तर सर्वांच्या माध्यमातून ही विकास कामं झालेली आहेत. आणि सर्वात महत्व महत्वाचं असं आहे की विकास निधी दिला की त्यानंतर जी मानसिकता लागते तो विकास निधी योग्य कामासाठी खर्च करणं, ते काम आमच्या टीमने योग्य प्रकारे केलेलं आहे. कोणत्याही विकास निधी परत गेलेला नाही आमच्या कार्यकालात आणि तो आम्ही योग्य प्रकारे त्याचं नियोजन करून ती कामं पूर्णत्वास केलेली आहे. जी कामाचं आम्ही भूमिपूजन केलं ती कामं आम्ही उद्घाटन सुद्धा त्याची आमच्याच कार्यकालात झालेली आहे.
अ, निश्चितच अ, या ठिकाणी अ, दुसरे या नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्या सोबत आहेत. प्रभाग क्रमांक एक मधून जुना चेहरा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. अ, गेली कित्येक वर्ष भाजपचं प्रभावीपणे अ, काम किंवा संघटना वाढीचं काम ते करतायत. अ, काय सांगाल, एक जुना चेहरा, तुमचा चेहरा भारतीय जनता पार्टीने दिला आहे, अ, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचा प्रवास चालू आहे. आत्ता या निवडणुकीत म्हणजे मागच्या पाच वर्षात राजनजींनी चांगल्या प्रकारे काम केलं. सगळं पर्यटन असेल, आपली गार्डन असतील, सगळ्या ठिकाणी. आणि आत्ता तर पाच वर्षानंतरचा आपला जो आत्ताचा हा अनुभव आहे, राजन गिरपा गिरप यांच्याच नेतृत्वाखालती आम्ही ही निवडणूक लढतोय. आमचे राजन गिरप आणि आमचे वीसशे वीस नगरसेवक पूर्णपणे निवडून येतील, आमचा तो पूर्ण लक्ष आहे.
अ, निश्चितच दु- दुसऱ्या या प्रभागातील उमेदवार आपल्या सोबत आहेत. अ, भाजप पक्षामध्ये दाखल झाल्यानंतर अ, खऱ्या अर्थाने अ, तुम्हाला भाजपने तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्हाला या प्रभागामध्ये टी- अ, तिकीट दिलेलं आहे. काय सांगाल, अ, काय तुमचा अ, पुढची रणनीती असेल?
मला वाटते की हे दिल्या त्याबद्दल मी आधी आभार मानते त्यांचे. आणि मी ब- बरीच वर्ष बघते, आठ नऊ वर्ष, की भाजप यांच्या पक्षाने भरपूरच इकडची कामं वगैरे केलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या ह्याच्या खाली नेतृत्वाखाली मी अ, व्यवस्थित हे काम करेन.
कसा जनतेचा प्रतिसाद मिळतोय? मागे पण तुम्ही इलेक्शनला उभ्या होतात आणि आता पण आहात, कसा प्रतिसाद मिळतोय? आणि दिलीप गिरप यांचं जे अ, नेतृत्वाखाली तुम्ही सर्व या ठिकाणी लढतायत, कसा तसा तसाच या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
हो, त्यांच्या नेतृत्वाखाली व्यवस्थित प्रतिसाद मिळतो. इकडनं भटवाडीतनं चांगलंच हे करतात, सहकार्य आम्हाला करतात चांगले.
ठीक आहे. अ, त्याचप्रमाणे मुख्य म्हणजे आरोग्याचा प्रश्न जो आहे तो घेऊन ही संपूर्ण भाजपची टीम अ, उतरलेली आहे. विकास कामं पाच वर्षापूर्वी झालेली होती, आता सुद्धा पुढील अजेंडा विकास कामांचा आहे. सेंट लूक हॉस्पिटल चालू करणे, अनेक प्रश्न मार्गी लावणे हा त्यांचा उद्देश घेऊन जनतेसमोर येत आहेत. आणि निश्चितच आगामी काळात कशा प्रकारे प्रभावी जी अ, प्रचार यंत्रणा आहे ती राबवल्यानंतर कसा प्रतिसाद हा मिळतोय अ, हे पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. कोकणसाद लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला.